मित्रांनो, प्राण्यांना बोलता येत नाही, मात्र त्यांना देखील भावना आहेत आणि त्यांनाही गाणी गावी वाटतात. तुम्हाला खरं वाटणार नाही, मात्र सोशल मीडियावर याची प्रचिती आणणारा एक व्हिडिओ समोर आलाय. नक्की असं काय चमत्कार करून दाखवलंय, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती रात्रीच्या वेळी ढोलकी वाजवत आहे. हा व्यक्ती थोडा वेळ ढोलकी वाजवतो आणि त्यानंतर एक कुत्रा त्यावर गाणं गाऊ लागतो. ढोलकी ज्या तालात वाजवली जाते त्याच तालावर कुत्रा गाणी गात आहे. सध्या या गाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. एखाद्या सॅड गाण्याची म्युझिक जशी असते अगदी त्याच पद्धतीने कुत्रा ओरडत आहे. त्याच्याकडे सूर नाहीत, स्वर नाहीत, मात्र तरीही त्याने आपल्या आवाजात गाणं गाण्यास सुरुवात केली. मुक्या प्राण्यांना बोलता येत नसलं तरी त्यांना आपला हावभाव, आपल्या भावना समजतात आणि त्या पद्धतीने ते वागत असतात. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.